मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांसह सोलापूरच्या मदतकार्याचा घेतला आढावा. जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष हानी झालेल्या भागांमध्ये राहून काम करण्याच्या दिल्या सूचना. राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम. ठिकठिकाणच्या धरणांमधून पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे पूरस्थिती बिकट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी साधला मन की बातच्या 126व्या भागातून देशवासियांसोबत संवाद. येत्या 2 ऑक्टोबरला खादीची एखादी तरी वस्तू खरेदी करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. महिला शक्तीचं महत्त्व अधोरेखित करत नाविका सागर परिक्रमा करणाऱ्या दिलना आणि रूपा या धाडसी महिला अधिकाऱ्यांसोबत पंतप्रधानांनी साधला संवाद. देशातल्या सांस्कृतिक उत्सवांना जागतिक स्तरावर ओळख मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याची पंतप्रधानांची माहिती. या दसऱ्याला 100वा स्थापना दिन साजरा करणार असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या राष्ट्रसेवा कार्याचं महत्त्व पंतप्रधानांनी केलं अधोरेखित. कट्टरतावाद, असहिष्णुता, हिंसा आणि भय यांचा समावेश असलेल्या दहशतवादाविरुद्धच्या लढ्याला भारताचं विशेष प्राधान्य असल्याचं परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचं संयुक्त राष्ट्राच्या महासभेत प्रतिपादन. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत भारताच्या स्थायी सदस्यत्वाला असलेल्या पाठिंब्याचा रशियाकडून पुनरुच्चार. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज भारत पाकिस्तान लढत. 41 वर्षांनंतर पहिल्यांदाच या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दोन्ही संघ आमनेसामने.